हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? मजेत ना? होप तुम्ही सगळे मजेतच असणार. आपण खूप टायमानंतर भेटतो आणि इंटरॅक्शन करतोय. असं खूप टाईम झाला, अराउंड 2 महिने झाले. राईड्स वगैरे पण कुठे काय नाही, फिरायला पण काही नाही. आता म्हणजे तुमचे जे शॉर्ट्स वगैरे टाकत होतो, पण तुमच्याशी असं पर्सनली असं येऊन भेटणं बोलणं होत नव्हतं. 2 महिने तरी काय झालं नाही. घरीच होतो, चिल मारत होतो मस्त एकदम. दिवाळी वगैरे आली, मस्त घरी साजरी केली दिवाळी अँड ऑल. आज असंच म्हणजे इच्छा झाली माझी की आपण पिझ्झा बनवून खाऊया. तर म्हटलं पिझ्झा बनवतो तर चला तुमच्याशी पण त्याच निमित्ताने इंटरॅक्शन पण होईल आणि थोडं आपण पिझ्झा पण बनवूया मस्तपैकी. असं झोपल्या झोपल्या मस्त असं झेप्टोवरून ऑर्डर केलं. काय काय केलं दाखवतो तुम्हाला. चीज, पनीर, हे कॉर्न, आणि पहिल्यांदा बनवतोय ना मी पिझ्झा म्हणून मोझरेला चीज आणलंय. होपफुली या चीजने पण होत असेल, मला आयडिया नाही. मोझरेला चीज पण आणलं म्हणून त्याच्यासाठी मी, आपल्याला आयडिया नाही, मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम पिझ्झा बनवतोय. आता ह्याच्यात तर मी मायक्रोवेव्हमध्ये कॉर्न वगैरे ठेवलेलं गरम करायला, चीज वीज आहे. हा हे तर इम्पॉर्टंट आहे, हे तर राहीलच. हे पिझ्झा, हे पिझ्झाचं बेस काय लाई.
पहिली मामी येऊन बनवायची आपल्याकडे.
हा लास्ट टाइम एकदा मामीनी बनवलेला पिझ्झा. हा जेव्हा नवीन घेतलेला ना मायक्रोवेव्ह तेव्हा, म्हणजे अराउंड तेव्हा खूप वर्ष झाली आता त्याला, खूप वर्ष झाली ना तर त्याला.
हा, तेव्हा 2-3 वेळा बनवलाय. खूप वर्ष. तू तेव्हा 5 8वी 9वीत होता.
अराउंड मी दहावीत होतो, दहावीत नाही आठवी का नववीत होतो. आठवी का नववीत असताना जेव्हा हा नवीन घेतलेला मायक्रोवेव्ह तेव्हा पिझ्झा बनवलेला फर्स्ट टाइम मामीनी बनवलेला.
मामीनी, ती एक्सपर्ट आहे.
मामी आणि अमित दादा दोघे होते.
ती एक्सपर्ट आहे.
त्यानंतर खूप वर्षांनी पिझ्झा बनवतोय आणि ते पण मी बनवतोय, तर आपल्याला माहीत नाही. इन्ग्रेडियंट्स तर आणले, मला पिझ्झाचं नाव तर मी डिसाईड केलं, mozzarella cheese CornPaneerPizza. अरे अजून एक गोष्ट आणलेली ते पण विसरलो. हे काय व्हेज मायोनीज तंदुरी. हां हे बाकी तर आपण सिमला मिरची कांदा, आई बाहेर सिमला मिरची कापते, कांदा याच्यात कापून ठेवलेला पण हे करायचं होतं विसरलो. आपला कांदा झाला आणि मस्तपैकी असा बारीक केला आहे आणि हे पण केलं आहे, टोमॅटो पण बारीक करून ठेवला आहे. पण हे करता करता ना मला चहा प्यायची तलप लागली. आजकाल ना काय माहीत नाही, चहा प्यायची जेव्हा राईड चालू केली आहे ना मी, चहा प्यायची जाम तलप लागायला. बनवता बनवता ना इकडे चहा पण ठेवली आहे मी. ही चहा पण बनवता पिता पिता, चहा पिता पिता आपण हे सगळं बनवणार आहोत. आता घेतला कांदा जर कापला, टोमॅटो पण कापला, आता बाकी आहेत काय काय गोष्टी आहेत, चहा पिता पिता करूया. आपली चहा गरम होते तोपर्यंत आपण हे मस्त सगळं कापून घेऊया, पनीर विनीर. तर आपलं सगळं तर मस्त पनीर वगैरे पण कापून झालं आता. हा हा अद्रकवाली चाय, ह्याच्यासाठी ना मी आता जाम दिवाना झालोय अद्रकसाठी चाय, अद्रकच्या चायचा. काय झालंय? हा आता काय करूया, ह्याच्यात आधी आपण सगळं मिक्स करूया. चल आपल्याला काय काम आहे, टोमॅटो टाकला, कांदा बस झालं, जास्त होईल नंतर कांदा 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 लागेल. कॅप्सिकम आईने सगळं कापून ठेवलं कॅप्सिकम. आणि हे तर राहिलं. You know what is this? Corn, sweet corn. कंजूसी नाही करत आपण, बिलकुल नाही करत, पण नाही तर थोडं थोडं कधी काय खायला. मीठ, हा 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 चाय. नंतर याच्यात पनीर टाकूया. पनीर थोडेसे टाकू, थोडे ठेवू, मस्त लास्ट असं टॉपिंग वगैरे लावता येईल आपल्याला. आधी हे पण टाकायचं आहे आपल्याला, विसरूनच गेलो.
कुठे गेलास?
आता मस्त असं सगळं टाकून घेतलं, त्याला ना मिक्स करायचं आहे. पण मिक्स करताना आपल्याला ह्याच्यात सॉस पण लागेल थोडा. अभी इसको जरा अच्छे से मिक्स करते. हे ना असं मस्तपैकी झालंय करून, दिसायला एकदम टेस्टी वाटतंय, खायची इच्छा होते असं बघूनच नुसतं हे. पण we will have some patience, श्रद्धा सबुरी. आता आपण घेऊया हा पिझ्झा, कुठला माहीत नाही, झेप्टोवरून डायरेक्टली मागवला मी, ॲडव्हर्टायझिंग नाही करत आहे. हां काय बेस आहे यार. हा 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 आधी सॉस टाकून त्याला मस्त असा फिरवून घेऊया. आणि हे आता आपलं mozzarella cheese, made from cow's milk असं त्याच्यावर लिहिलं आहे. खरं खोटं आपल्याला काय माहिती, आपण खाणे का काम करेंगे. असा मस्त असा मोझरेला चीज आहे.
सध्या असं थोडंसंच टाकलं आहे मी याच्यावर चीज, कारण नंतर कसं ह्याच्यावर मस्त असं टॉपिंग वगैरे लावून मग नंतर परत टाकू. मग काहीतरी विसरलो आहे का मी? पनीर लावला, हां नाही नाही प्रॉपर आहे. आता आधी हा मस्त असा लावून घेऊया याच्यावर. हाय हाय हाय, जरा तुम्हाला असं क्लोजअपमध्ये दाखवतो किती टेस्टी दिसतोय. मी नाही, पिझ्झा किती भारी दिसतो ना पिझ्झा. आता ना ह्याच्यावर असं मस्तपैकी ना मला त्याची काहीतरी करामती सुचल्या. चीज तर आहे, आपण चीज एक्स्ट्रा मागवलेलं, मलाच माहीत नाही, मोझरेला पण मागवलेलं, पण नॉर्मल चीज. तर मोझरेला तर खाली टाकलं आहे, पण ह्याच्यावरती असं मस्तपैकी असं चीज किसून किसून असं टाकतो. बघूया काहीतरी नवीन ट्राय करू. चीज असं किसून टाकतो, मध्ये मध्ये असं मोझरेला थोडं टाकायला पाहिजे का? करूया चला पराक्रम. हे मस्त चीज असं ह्याच्यावर किसून टाकणार आहे. मस्त ना आपला हा पिझ्झा रेडी झाला आहे. फक्त आता ह्याच्यावर ना असं मध्ये मध्ये ना असं हे टाकूया, पनीर ठेवूया, जरा दिसायला भारी वाटेल ना. आता ह्याला आपल्याला ठेवायचं आहे त्याच्यात, सो मस्त ना ह्याच्यात ठेवून दिला मी. आता आतमध्ये मस्त चालू आहे, इथून दिसताना इतका भारी वाटतो ना तो पिझ्झा. आपला पिझ्झा बनतोय. हा ते आता खूप टायमानंतर पण ग्रिल चालू केली आहे ना, म्हणून I think त्याचा तो थोडासा ग्रिलचा स्मेल आहे.
लक्ष ठेवा. इथे लक्ष.
हा मस्तपैकी आतमध्ये धूर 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 झालाय. होईल ना या, होईल ना?
काय माहिती आता होईल.
<laughs> आम्ही तर ह्याच्यातून आपण काढला पिझ्झा बाहेर आणि ह्याच्यात आपण शिफ्ट केला. आता विचार करत असाल का इथे ठेवलेला पण इथून इकडे मी शिफ्ट का केला, बरोबर ना? तर हा आपला आहे जुना बिचारा, वय झालं ह्याचं. तर याची ग्रिल जी आहे ना आपल्या जे पिझ्झाला लागतं करायला, ती ग्रिल याची नाही काम करत आहे. सो म्हणून आपण बिचाऱ्याचं वय झालं आहे रे, जाऊ द्या, पण तरी खूप साथ दिली ह्यानी एवढ्या वर्षापासून. मी 10वी म्हणजे अराऊंड ह्याला 15 वर्ष झाली असतील, 10-15 वर्ष अप्रॉक्स आरामात. बिचाऱ्याने अजून आपली साथ दिली आणि अजून आपला साथ देतो. एक इमोशन जोडलेले आहेत आता याच्याशी. आणि म्हणून आपण आता तिथून हे शिफ्ट केलं आणि इकडे टाकला, ह्याच्यात टाकला. एकदम ह्याच्यात सुद्धा असा भारी भारी वाटतंय. हे होतं आहे आपलं, होऊ द्या, झाल्यावर त्याला बाहेर काढीन आणि मग तुम्हाला दाखवीन कसा झाला आहे. मला तरी वाटतं एकदम टेस्टी झाला आहे, पण ते चाखल्यानंतर अजून कळेल कसा टेस्टी झाला आहे. ते अशा मस्त क्रंची फ्लेवर.
So we will wait for few minutes and I will be back with this pizza. तर आपला पिझ्झा तयार झालेला आहे इकडे. आईने पण मला मदत केली. कुठे गेली आई? आई हाय कर, हाय. आणि हा आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. आता ह्याला जरा मी बाहेर काढतो, पण अजून एकदा तुम्हाला क्लोजअप दाखवतो याचा. पिझ्झा तर तयार झाला, ह्याला ना आपण आता ताटात काढून घेऊया. हाय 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 हाय. ह्याला 2 मिनटं जरा साईडला ठेवू आणि हा मी रेडी करून ठेवलाय. आता हा त्याच्यात टाकूया आणि हा बेकर. सो आपला पिझ्झा हा तर रेडी झाला, तो गॅसवर ठेवलाय. आणि आता खाऊन बघायचा मला कसा झालाय. मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम केला ना ट्राय, सो प्लीज जज नका करू मला. एक नंबर टेस्ट आहे, दिल खुश हो गया मेरा. फर्स्ट टाइम बनवला मी, एकदम अप्रतिम बनलाय. खाऊन बघ थोडा कसं झालाय, सांग सांग कसं झालंय, कसं झालंय.
हम्म.
आपण इकडे इकडे कॅमेरा इकडे चालू आहे. कसं झालंय?
मस्त मस्त आहे.
चांगला आलाय, खरंच चांगला झालाय ना?
हो.
मला तरी चांगला वाटला.
नाही, मस्त आहे, मस्त आहे.
अरे आपण खूप टायमानं, खूप वर्षांनी हा थोडासा असा पसरलाय पण चाललाय, पोटात जाणार आहे, टेस्ट भारी लागते, विषय संपला.
बरेच वर्षांनी खाल्ला. हम्म.
मेन टेस्ट मॅटर करते. प्रेझेंटेशन झालं आपलं, संपला प्रेझेंटेशन, अभि सिर्फ पेट पूजा. पण खूप बरं वाटलं, खूप टायमानंतर तुमच्याशी येऊन भेटलो, कन्व्हर्सेशन केलं तुमच्याशी, असं बोलणं झालं. नाही, आपली एवढी मोठी फॅमिली झाली, आपले 1000 सबस्क्रायबर झाले यूट्यूबवर. आपल्या सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांना thank you. पण आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, त्याच खुशीने पिझ्झा. <laughs> तर मित्रांनो आपला हा पिझ्झा पण तयार झालेला आहे. हे झालंय हा पिझ्झा. हाय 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 हाय, पिझ्झा रेडी झालेला आहे, पण हा काढला नाही आहे पिझ्झा, कारण पप्पा येतील, ते बाहेर गेलेले आहेत, जस्ट आलेत आता. फ्रेश विश झाले की मग हा पॅनमधून मी काढीन आणि त्यांना देईन खायला. एक पीस देईन, कारण त्याच्यात मेयो पण आहे, चीज पण आहे, म्हणून जास्त नाही, लिमिटमध्ये पकडून खायचं असतं ते. हां, आता कसं हा फर्स्ट टाइम खातायत बिचारे पिझ्झा. कसा आलाय? चांगला आहे, टेस्टी आहे.
हो.
मग आहे ना चांगला टेस्टी? हां, मी बनवलाय ना, मी बनवलाय ना, फर्स्ट टाइम बनवलाय मी.
कुरकुरीत कुरकुरीत आहे.
तुमच्यासाठी ते खालचा जो बेस आहे ना तो याचा मागवलेला,
गव्हाच्या पीठ.
गव्हाच्या पिठाचा, मैद्याचा नव्हता, गव्हाच्या पिठाचा मागवलेला. खाऊन घ्या, खाऊन घ्या. आता पप्पा आता पिझ्झा खाऊन घेत आहेत मस्तपैकी. हा माझा पिझ्झा खाऊन झालाय. आता त्यांना पप्पांना 2 पीस दिलेले, बाकीचे पीस मी खाऊन घेणार आणि मी आता जेवणार नाहीये. तू जेवणार आहेस?
नाही, मला 2 पीस जाम.
नाही, आई पण नाही जेवणार आहे आता. 2 पीस जाम झाले.
हो.
हा, तिला 2 पीस जाम झालेत, म्हणजे आता उरलेला पिझ्झा मी खाणार मस्तपैकी, एकदम पोट भरून खाणार. मला तर जेवायला नको. आणि परत एकदा खूप बरं वाटलं तुमच्याशी येऊन, तुम्हाला भेटून, तुमच्याशी संवाद साधून. खूप टायमानंतर आलोय. तर आता सध्या तरी कुठे बाहेर जाणं होत नाही आहे, कधी होईल मला आयडिया नाही आहे, बघू. असंच काहीतरी परत काहीतरी नवीन सुचलं मला तर नवीन असं काहीतरी बनवीन आणि तुमच्यासाठी घेऊन येईन परत, आणि तुमच्याशी येऊन भेटीन, परत संवाद घालीन, तुमच्याशी बोलीन, मजा करू आपण. तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा आणि
शेअर करा.
शेअर करा. परत येऊन तुम्हाला भेटीन एका पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Bye bye. Confuse झाली कुठल्या हाताने बाय बाय करू. चलो बाय बाय.